अजित पवारांची खदखद बाहेर. चंद्रकांत दादांचं ते वक्तव्य चुकीचं. चंद्रकांत पाटलांविषयी दादांची खदखद. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाजपच्या Chandrakant Patil यांच्याविषयीची खदखद अखेर बोलूनच दाखवली. Chandrakant Patil यांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी नाराजी दाखवली आहे.
ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही, पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवारसाहेब उभेच नव्हते, तर पवारसाहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं? साहेब उभे असतील तर ना. उभे कोण होते? सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे. त्याच्यावर पराभव या दोघींच्यापैकी एकाचा होणार आहे ना. नाही बोलले ते, ती चूक आहे, मी मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं. जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता, हे बरोबर नव्हतं.
Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं तेव्हा महायुतीने सुरुवातीच्या काळात बारामतीत बैठका घेतल्या होत्या. त्यातल्याच एका बैठकीत Chandrakant Patil यांनी शरद पवारांना बारामतीमधून संपवणार असं वादग्रस्त विधान केलं होतं.
शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. ज्यांनी 19 सरकार कोणामुळे गेलं? तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना 161 जण. ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं? महाराष्ट्रात BJP चं नुकसान नाही झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. काढा ना इतिहास, 33 महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला? हे महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं? पवार साहेबांनी केलं. मला पवार शरद यांचा पराभव, मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
चंद्रकांत दादांच्या या वक्तव्याचे तेव्हाही तीव्र पडसाद उमटले होते. महायुतीत असणाऱ्या अजित पवारांनी तेव्हा जाहीररित्या यावर कोणतं स्पष्टीकरण किंवा प्रतिक्रिया दिलेली नव्हती. अजित पवारांच्या त्या चुप्पीवर सुप्रिया सुळेंनी सवाल उपस्थित केलाय.
ते वक्तव्य 1.5 महिन्यापूर्वी केलं होतं आणि आम्हाला वेदना देणारच होतं, कारण का ज्या पद्धतीने, म्हणजे मलाही तेव्हा वाईट वाटलं होतं की चंद्रकांत दादा असं का म्हणतायत की शरद पवारांना संपवायचंय आम्हाला, हे शब्द होते. आणि एक महिन्यात कोणीच काही बोललं नाही त्याच्याबद्दल. एक सव्वा महिना झाला या गोष्टीला. आणि ही प्रवृत्ती जी आहे शरद पवारांना संपवायचं, हे धक्कादायक होतं, कारण का एक सशक्त लोकशाहीमध्ये संपवायची भाषा नसते.
1.5 महिने Ajit Pawar चंद्रकांत पाटलांच्या वादग्रस्त विधानावर गप्प राहिले. आता मात्र बारामतीची निवडणूक पार पडल्यानंतर अजितदादांची खदखद बाहेर आली आहे. Chandrakant Patil त्या विधानानंतर बारामतीच काय तर लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारापासूनही दूर राहिले होते.
प्रचारात Chandrakant Patil कुठेच दिसत नव्हते. ते सध्या काय करतात अशी बातमीही झी 24 तासनं केली होती. त्याचं उत्तरच अजित पवारांनी दिलंय.
ते जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील.
अजित पवारांची ही खदखद म्हणजे धुसफूस नसल्याचं महायुतीच्या नेत्यांना आता स्पष्ट करावं लागतंय.
नाही, याच्यामध्ये एखादं मत मांडल्यानंतर ती धुसफूस का म्हणावं की जे कदाचित त्यावेळी अनावधानानं झालेलं असेल किंवा काय काय गोष्टी घडल्या असतील त्याच्यावर अजितदादांनी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. आणि अजितदादांनी जे नाही जे काय असेल ते नाराजी व्यक्त केली असेल, आपण त्याला म्हणूया की पुढच्या टप्प्यांमध्ये काही सूचना केल्या असतील, डायरेक्टली इनडायरेक्टली विनंती केली असेल किंवा त्यांचं मत मांडलं असेल किंवा त्यांची भूमिका मांडली असेल, तर त्या बाबतीमध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे ते त्या मतदारसंघामध्ये होते, बारामतीच्या प्रचारामध्ये होते, माझ्यापेक्षा ते जास्त जाणू शकतात.
Baramati Lok Sabha निवडणुकीत यंदा मतदान कमी झालंय. बारामतीच्या चुरशीच्या निवडणुकीत काय होणार याची चिंता महायुतीच्या नेत्यांना लागली आहे.
अटीतटीची लढत असलेल्या बारामतीत पराभव होऊ शकतो अशी भीती महायुतीच्या कार्यकर्त्यांनाच नव्हे तर महायुतीच्या नेत्यांनाही वाटू लागली आहे. त्यामुळेच अजित पवारांकडून चंद्रकांत पाटलांविषयी किंबहुना भाजपच्या नेत्यांविषयीची खतखत व्यक्त होते अशी चर्चा आता सुरू झाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विके कांबळेसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.